कुरुंदवाड पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी रविवारी सकाळी 10 वाजता पालिकेच्या जिम्नॅशियम हॉलमध्ये मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी 10 टेबलवर तीन फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. शहरासह संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष या मतमोजणीकडे लागलंय. मतमोजणीच्या पहिल्या फेरीत 10 प्रभागातील पहिल्या मतदान केंद्रांवरील मतदान यंत्रांची मोजणी होणार आहे. दुसऱ्या फेरीत 10 प्रभागातील दुसऱ्या केंद्रांवरील मतमोजणी केली जाईल. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक 5 आणि 7 मध्ये प्रत्येकी दोन मतदान केंद्र असल्यानं या फेरीत या दोन प्रभागातील एकूण चार नगरसेवकांचे निकाल जाहीर होणार आहेत. अंतिम तिसऱ्या फेरीत 10 प्रभागातील तिसऱ्या मतदान केंद्रावरील यंत्रांची मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर नगराध्यक्ष व 16 नगरसेवक पदाचा निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकीत एकूण 18,435 मतांची मोजणी होणार आहे. मतमोजणी सुरळीत आणि पारदर्शकपणे पार पडावी यासाठी पालिका प्रशासनानं सर्व तयारी पूर्ण केली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी मनोज कुमार देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणी कर्मचाऱ्यांचे सखोल प्रशिक्षण घेण्यात आलंय. मतमोजणीच्या काळात कोणत्याही प्रकारची हयगय, निष्काळजीपणा किंवा अनुचित प्रकार खपवून घेतला जाणार नाही, अशा स्पष्ट आणि सक्त सूचना दिल्या. नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणाऱ्या सर्वच पक्षांच्या व अपक्ष उमेदवारांनी मतमोजणीसाठी आपले प्रतिनिधी नियुक्त केलेत. त्यांचे अर्ज प्रशासनाकडे सादर केलेत. मतमोजणी दरम्यान उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित राहून संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवणार आहे. दरम्यान मतमोजणीनंतर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनानं विशेष खबरदारी घेतली. निकाल जाहीर झाल्यानंतर कोणत्याही प्रकारच्या मिरवणुका, जल्लोष, घोषणाबाजी किंवा आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये यासाठी सर्व उमेदवारांना नोटिसा बजावण्यात आल्या. आवश्यक त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. शांततेत मतमोजणी प्रक्रिया पार पाडावी यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं सांगण्यात आलंय.